नमस्कार डिअर फ्रेंड्स. व्यक्ती जन्माला आल्यानंतर त्याला वेगवेगळ्या अवस्थांमधून जावं लागतं. सर्वात पहिली अवस्था असते मित्रांनो बाल्यावस्था, दुसरी अवस्था असते तरुणावस्था आणि तिसरी अवस्था असते वृद्धावस्था. या तिन्ही अवस्थांमधून जात असताना शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बदल घडतात डिअर फ्रेंड्स. आणि शरीर चांगलं राहण्यासाठी, निरोगी राहण्यासाठी आपल्याला निरंतर चांगल्या आहाराची, जेवणाची आवश्यकता असते. तर डिअर फ्रेंड्स, जेव्हाही आपण आहार वगैरे घेत असतो तर शरीरामध्ये जेही बदल घडतात किंवा निरंतर जी शरीराची झीज चालू असते ती भरून काढण्याचं काम आपण घेतलेलं अन्न करत असतं. तर मित्रांनो, आजच्या या टॉपिकमध्ये आपण असं कुठलं अन्न आहे जे कमी मात्रेत जरी घेतलं तर उत्तमरित्या शरीराची रक्षा करतं, शरीराची कंटिन्यू होणारी झीज जी आहे ती भरून काढतं आणि एक खूप छान औषध सुद्धा आहे, एक टॉनिक सुद्धा आहे, अशा टॉपिकवर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला होस्ट आणि तुम्ही बघतायत माझा चॅनल डॉक्टर स्वप्नील वढवेकर. तर डिअर फ्रेंड्स, आजचा जो खाद्यपदार्थ राहील जो हे सगळे उणीव जे आहे शरीरामध्ये भरून काढतो तो आहे लसूण. आपल्याला स्क्रीनवर दिसेल लसूण एक जे आहे मित्रांनो, आयुर्वेदामध्ये याला महाऔषध सांगितलं आहे. म्हणजे जिथे वेगवेगळ्या प्रकारची औषधं फेल होऊन जातात तिथे लसूण छोट्या स्वरूपात का होईना, कमी मात्रेत सुद्धा का होईना फार उत्तमरित्या काम करतो मित्रांनो. विशेषतः जिथे वाताचे प्रॉब्लेम्स आहे, कफाचे प्रॉब्लेम्स आहे, तिथे लसणापेक्षा दुसरं रामबाण औषध कुठलंच नाही. पित्ताच्या विकारांमध्ये लसूण फार काही विशेष काम करत नाही अथवा तिथे वापरला सुद्धा जात नाही मित्रांनो. तर लसणाची माहिती बघण्याआधी आपण याचे गुण बघून घेऊ की कुठल्या गुणांनी लसूण शरीरामध्ये काम करत असतो. लसणाचे प्रमुख गुण मित्रांनो, पहिला गुण याचा स्निग्ध सांगितला आहे, म्हणजे थोडासा तेलकटपणा असतो याच्यामध्ये, थोडंसं तेल असतं. दुसरा गुण जो सांगितला आहे तो उष्ण सांगितला आहे, म्हणजे गरम गुण सांगितला आहे. तीक्ष्ण म्हणजे थोडासा तिखट प्रमाणात याच्यामध्ये गुण असतो. चौथा गुण जर सांगायचा झाला मित्रांनो तो पिच्चिल सांगितला आहे, थोडासा चिकट, मोडलेले सांधे असू द्या, हाडं असो, यांना जुळून आणायचं काम करत असतो मित्रांनो लसूण जे आहे. थोडासा द्रव सांगितला आहे, म्हणजे थोडा पोट साफ करणारा पण, असे महत्त्वाचे गुण मित्रांनो लसणाचे सांगितलेले आहे. आता कुठल्या कुठल्या आजारांमध्ये आपण जर लसणाचं सेवन केलं तर आपल्याला खूप जास्त छान फायदा होऊ शकतो, हे थोडक्यात आपण बघून घेऊ मित्रांनो. स्क्रीनवर आपल्याला एक फोटो दिसेल. सर्वात आपल्या आजूबाजूला शेजारी खूपसे असे पेशंट बघायला मिळतात मित्रांनो, जे तुम्हाला सांगत असतात की बीपीचा त्रास आहे, बीपीची गोळी सुरू आहे, आम्हाला शुगरची गोळी सुरू आहे, तरी बीपी आटोक्यात येत नाही, सगळ्या महागड्या गोळ्या घेऊन सुद्धा बीपी कंट्रोल होत नाही, शुगर आटोक्यात होत नाही मित्रांनो. तर जर डेली आपण सिंगल लसणाची पाकळी जर घेत असू, एक छोटंसं लसणाची पाकळी जरी घेतली मित्रांनो, तर आपली वाढलेली जी बीपी आहे किंवा आपली जी वाढलेली शुगर आहे, जी इन्सुलिन आटोक्यात येत नाही किंवा मोठ्या मोठ्या गोळ्या घेऊन सुद्धा आटोक्यात येत नाहीये, तर थोड्या फार व्यायामाच्या साहाय्याने एक ते दोन लसणाच्या पाकळ्या आपलं वाढलेलं बीपी आणि वाढलेली शुगर आरामात कंट्रोल करू शकता. हा पहिल्या नंबरचा फायदा आहे, वाढलेला बीपी आणि शुगर कंट्रोल करणे. दुसरा जो फायदा आहे मित्रांनो तो हार्टच्या पेशंटमध्ये असतो. आजकाल हार्ट अटॅकची संख्या फार जास्त वाढलेली आहे आपल्या समाजामध्ये, हार्टचे प्रॉब्लेम असणारे लोक फार जास्त आहे. आपली जीवनशैली मित्रांनो याला कारणीभूत आहे, आपलं वेळोवेळचं जेवण, व्यायामाचा अभाव, खूपसे रिझन्स असतात. पण जेव्हाही आपण थोड्या प्रमाणामध्ये लसणाचं सेवन करताय मित्रांनो, तर व्हिडिओच्या सुरुवातीला जसं मी सांगितलं होतं की लसणामध्ये उष्ण आणि तीक्ष्ण गुण असतात, तर या गुणांनी लसूण हार्टवर काम करून जिथेही कुठे ब्लॉकेज झालेले आहे मित्रांनो त्या ब्लॉकेजला विरघळण्याचं काम करत असतं. हृदयाच्या मसलला ताकद देण्याचं काम करत असतं. आणि हृदयाचं दुखणं, आजूबाजूच्या बरगड्या दुखणं रिलेटेड जे इतर प्रॉब्लेम असतात मित्रांनो, लसूण त्याने जे आहे त्यांना ताकद देऊन हृदयाचे विकार शमवण्याचं काम करतं, ब्लॉकेज दूर करण्याचं काम करत असतं डिअर फ्रेंड्स. याच्यानंतरचा पुढचा जर बेनिफिट सांगायचा झाला तर कोलेस्ट्रॉलचे फार जास्त प्रॉब्लेम असतात. लसणाच्या सेवनाने, लसणाच्या हीटने जे आहे खराब कोलेस्ट्रॉल जे आहे मित्रांनो ते विरघळून जे आहे वितळून शरीराच्या बाहेर निघतात, म्हणजे खराब प्रमाणात जी चरबी साचलेली आहे ती कमी व्हायला मदत होत असते. पुढचं बेनिफिट इम्पॉर्टंट महत्त्व सांगायचं झालं मित्रांनो तर डिटॉक्स म्हणजे डिटॉक्सिफिकेशनचा आहे. डिटॉक्सिफिकेशनचा अर्थ शरीरामध्ये जी काही आणि कुठेही जर घाण साचलेली असेल त्याला बाहेर फेकणं म्हणजे शरीराचं डिटॉक्स दोषांना बाहेर फेकणं याला डिटॉक्सिफिकेशन म्हणत असतात मित्रांनो. लसूण हे उत्तमरित्या काम करतो. एक पाकळी आपल्याला सकाळ संध्याकाळ घ्यायची आहे, दोन्ही वेळेस घ्यायला नाही जमत तर आपण एक वेळा घेऊ शकतात मित्रांनो लसूण जर आपल्याला डी डिटॉक्सिफिकेशनचा जर फायदा पाहिजे असेल. याच्या व्यतिरिक्त जर आपल्याला केसांचा प्रॉब्लेम होतो, वारंवार केस गळतात, केसांची क्वालिटी आपली खराब झाली, केस दुभंगले, आपल्याला दाताचा जर प्रॉब्लेम आहे मित्रांनो, आपल्याला जर डोळ्यांचा प्रॉब्लेम आहे तर लसूण जो आहे केशही सांगितलं आहे, म्हणजे केसांसाठी एक उत्तम टॉनिक आहे, रसायन आहे. आणि डोळ्यांसाठी पण जर डोळ्यांचा आपला नंबर वाढलेला आहे, आपल्याला धुसर दिसतं, अंधुक अंधुक दिसतं, तर समजून घ्यायचं की डोळ्यांचं पोषण कमी झालेलं आहे मित्रांनो. व्हिटॅमिन एचं जे आहे आपल्या शरीरामध्ये उणीव झालेली आहे. लसणामध्ये प्रचूर मात्रेमध्ये हे सगळे घटक असल्यामुळे आपण केसांसाठी आणि डोळ्यांसाठी जो आहे याचा उपयोग करून घेऊ शकतो. वेगवेगळ्या प्रकारचे अँटी इन्फ्लेमेटरी गुण मित्रांनो लसणामध्ये सांगितलेले आहे. म्हणजे संधी सांध्यांच्या ठिकाणी, जॉईंटच्या ठिकाणी जर आपल्याला सूज येते किंवा सकाळी उठल्यानंतर आपले सांधे जाम होत असतील डिअर फ्रेंड्स, तर आपण लसणाचं सेवन करून या सगळ्या प्रॉब्लेम्सपासून आपल्या शरीराला दूर ठेवू शकतो. शेवटचं सांगायचं झालं मित्रांनो तर फार महत्त्वाचा गुण आहे लसूण अँटी कॅन्सरस सुद्धा सांगितलं आहे, म्हणजे कॅन्सरला प्रतिरोध करणारं एकमेव असं आपलं खाद्यपदार्थ आहे लसूण. जर वेगवेगळ्या प्रकारचे पोटाचे कॅन्सर असू द्या किंवा ट्यूमरला कमी करण्याचं काम करतो, याच्यामध्ये असलेले काही घटक ॲलिन आणि ॲलेन फायटो सल्फर वगैरे वेगवेगळे जे घटक आहे मित्रांनो ते कॅन्सरच्या जे आहे ट्यूमर्सला कमी करण्याचं काम करत असतात. इतका गुणकारी जे आहे लसणाचे फायदे आहेत. याच्यात थोडक्यात व्हिडिओ संपवता संपवता डिअर फ्रेंड्स कुठल्या प्रमाणामध्ये आपल्या शरीराला पोषण भेटतं हे पण मी आपल्याला सांगेल. लसणामध्ये बारा ते तेरा टक्क्यांमध्ये प्रचूर मात्रेमध्ये विटॅमिन्स आढळतात मित्रांनो. याच्या खालोखाल जो आहे याच्यामध्ये चांगल्या क्वांटिटीमध्ये मँगनीज हा खनिज सुद्धा आढळतो, शरीरासाठी पोषक वगैरे सांगितलं आहे. कॅल्शियम असतं प्रचूर मात्रेमध्ये मित्रांनो, काही प्रमाणात प्रोटीन वगैरे सुद्धा आढळतात आणि कॉपर सुद्धा आढळतं, जे उत्तम भूकवाढीसाठी गरजेचं आहे, शरीरासाठी गरजेचं आहे. कॅल्शियम असल्यामुळे दातांसाठी आणि केसांची मदत होते आणि कुठल्याही प्रकारचे संधीचे विकार किंवा वाताचे विकार, हाडांचे विकार आपल्याला लसणाच्या सेवनाने मित्रांनो होत नाही. तर डिअर फ्रेंड्स, हा आजचा व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये मी आपल्याला आपल्या सर्वांच्या घरात सापडणारं एक साधं सोपं खाद्यपदार्थ लसणाचे चमत्कारिक फायद्यांबद्दल सांगितलं. जर आपल्याला व्हिडिओ आमचा आवडतो तर नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, तुमच्या फ्रेंड्सला शेअर करा आणि आमच्या चॅनलला डॉक्टर स्वप्नील वढवेकर सबस्क्राईब करण्यासोबतच घंटेचं चिन्ह दाबायला विसरू नका.
तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता फेसबुकवर डॉक्टर स्वप्नील वढवेकर या पेजवर. पुन्हा भेटू एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ सकट. जर आपल्याला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम आहे, आजारा संदर्भात आपल्याला काही माहिती जाणून घ्यायची आहे किंवा कुठल्याही आयुर्वेदिक औषधांसोबत संदर्भात, ॲलोपॅथिक औषधांसंदर्भात जर आपल्याला माहिती हवी असेल तर आपण स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आम्हाला निशुल्क कॉन्टॅक्ट करू शकता. जेव्हाही पॉसिबल होईल तेव्हा आम्हाला तुम्हाला जे आहे व्हॉट्सअपवर रिप्लाय दिला जाईल. पुन्हा भेटू मित्रांनो एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी आपला होस्ट आपली आज्ञा घेतो.